आज आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आम्हाला अशी गोपनीय माहिती मिळाली की या अनिल नगरमध्ये सार्वजनिक शौचालयच्या समोर एक पत्राशेड आहे. हा जो रस्ता आहे हा कॉटेज हॉस्पिटलकडे जाणारा रस्ता आहे आणि ह्या पत्राशेडमध्ये अवैध काही सामग्री एकत्रित करून काही इल्लीगल ॲक्टिव्हिटीज करण्यात येत आहे अशी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्याच्याच अन्वये आम्ही आमच्या एस डी पी ऑफिसची टीम येथे रवाना केली आणि पंचासमक्ष येथे पाहणी केल्या असता असे आढळून आले की या ठिकाणी सुगंधित तंबाखू व सुपारी व त्याचबरोबर चुना यांचं मिश्रण करून एक असा पदार्थ बनवला जात होता. हा जो पदार्थ आहे हा नक्कीच हानिकारक आहे आणि त्याबद्दल आता कारवाई सुरू आहे. त्याचबरोबर या पत्राशेडच्या समोर या रस्त्यावरती एक पार्क केलेली रेड कलरची कार, त्याच्यामध्ये दोन गोणी जे सुपारी आणि तंबाखू, सुगंधित तंबाखू त्यांचं मिश्रण केलेले काही बॅग्स आम्हाला आढळल्या. तर एकूण तीन गोण्या व त्याचबरोबर काही माल आमच्याकडे येथे या कारवाईमध्ये आम्हाला मिळून आला आहे.